गुड मॉर्निंग सर्वांना. आज मी तुमच्यासोबत ना आपला जो शिल्लक राहिलेला भात असतो त्यापासून जी मी रेसिपी बनवते ती शेअर करत आहे. तेलामध्ये मोहरी, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतले. त्यानंतर कढीपत्ता, थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी लाल सुकी मिरची टाकून छान परतवून घेत आहे. हळद टाकत आहे यामध्ये आणि जो शिल्लक राहिलेला भात असतो तो याच्यामध्ये टाकलेला आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आपण. आणि वरून फक्त ना कोथिंबीर आणि एक चमचाभर लिंबाचा रस टाकून गॅस बंद करायचा. चवीनुसार मीठ देखील, मीठ कमी असेल तर मीठ पण तुम्ही टाकू शकता. म्हणजे जे न्यूली मॅरिड वगैरे असतात त्यांना, म्हणजे काही जणांना आयडिया नसते ना की राहिलेल्या भाताचं बनवायचं काय, तर हा लेमन राईस तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. छान होतो आणि लवकर खराब देखील होत नाही हा. म्हणजे हा भात बनवतानाच ना असं मोकळा बनवायचा, खूप असं सॉफ्ट बनवायचं नाही त्याला. टिफिनला देण्यासाठी ना कधी तर छोटा टिफिन द्यावा लागतो ना, जास्त काही द्यायचं नसतं त्यावेळेस हे अगदी उत्तम रेसिपी आहे.
जरा थंड होऊ द्या का?
बऱ्याच जणांना माहीत देखील असेल, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी <laughs> पाहून घ्यावी आणि एकदा ट्राय करावी. त्यासोबत थोडीशी शेव होती वैष्णवीच्या टिफिनसाठी आज ना हेच दिले होते मग मी. पाहिजे काय दूध पाहिजे, देते, थांब देते, थांब गरम तरी करू दे, थांब देते, गरम करू दे, फ्रीजमधलं आहे थंड आहे, गरम करू दे. हां 2 मिनिट थांब. किती भूक लागते तुला सकाळी सकाळी? धर, किती भूक लागली ग म्हणजे बाळाला. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज ना खूप जास्त काही शूट केले नाही, फक्त वैष्णवीच्या टिफिनसाठी ना लेमन राईस बनवले होते ते शूट केले आणि तेवढंच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ब्लॉग पुढं पुढं कंटिन्यू करायचं, पण मग काय झालं ना, वैष्णवीचं कॉलेजमध्ये जे 12वीचे आहेत ना त्यांचं फेअरवेल पार्टी आहे, मग त्याच्यामुळं ते मुली आणखीन येणार आहेत तयार होण्यासाठी, त्यांचं डान्स वगैरे आहे ना, मग त्याच्यात पूर्ण टाईम जाईल आणि तेच शूट करायला उगाच सारखं सारखं सगळ्या मुलींना व्हिडिओमध्ये घ्यायला बरं वाटत नाही ना, म्हणून मग ते काही शूट करत नाही मी. आता बघू वैष्णवीचे फक्त 1-2 क्लिप शूट केले तर करेन ना, पण मग त्यानंतर मग शूट काही करायला भेटणार नाही ना तिला तयार करायचं असल्यामुळं, म्हणून मग म्हटलं थोडंसं इथंच बोलून घेते. मला ना ज्या नवीन नवीन माझे फ्रेंड्स ॲड झालेत ना त्यांना खूप मोठं thank you म्हणायचं होतं. खूप छान छान कमेंट येत आहेत मला, खूप म्हणजे खूप जीव लावून मला कमेंट करतायत असं वाटतं. त्यामध्ये सुजाता आहे, निहारिका आहे, सोनाली आहे आणि वृषाली म्हणून देखील आहेत. दीपाली ताई मला नेहमीच म्हणत होते की नवीन नवीन तुझ्या मैत्रिणी तुला ॲड होतील की नाही बघच म्हणत होते, आणि सेम तसंच होत आहे आता. खूप भारी वाटत आहे, एवढ्या छान छान कमेंट येतात ना मला, खूप मस्त वाटत आहे एकदम. असं असं इथं येऊन ना त्यांचं बोलणं सगळं लागतं आणि सगळेजण इथून कमेंट करतात असं देखील मला वाटतं. हेच पाहिजे होतं मला, हेच प्रेम पाहिजे होतं. आणि खरंच नवीन नवीन मैत्रिणी मी स्कूलमध्ये कॉलेजमध्ये कसं आपण नवीन मैत्रिणी बनवतो ना तसं वाटत आहे मला.
आणि हां, मी कमेंटमध्ये रिप्लाय केले, पण कमेंटमध्ये माझ्या भावना पोहोचतात का नाही असं वाटतं मला. कमेंटमध्ये लिहून पाठवते, पण हे जे हॅपीनेस आहे ते पण तुम्हाला दिसायला पाहिजे ना, की खरंच म्हणजे खूप खुश आहे मी. असंच सपोर्ट राहू द्या कायम तुमचा. आणि तुम्ही मला कमेंट करून इतकं स्पेशल फील करत आहात, तर मग मला सुद्धा असं वाटतं की हां, मी पण तुम्हाला स्पेशल फील करायला हवं असं मला वाटतं. तुम्ही एवढा एवढा टाईम काढून इतके मोठे मोठी कमेंट, इतकं छान तुमच्या त्याच्यामध्ये इमोशन्स देखील माझ्यापर्यंत पोहोचतात. अगदी इतकी म्हणजे कमेंट काढून, म्हणजे काय वेळ काढून कमेंट करता माझ्यासाठी, तर मग मला पण वाटतं की मी पण तुमच्यासाठी म्हणजे इतकं तरी करायलाच पाहिजे असं वाटतं मला. म्हणून ना हे मला कमेंटमध्ये जरी रिप्लाय केला तरी इथं देखील बोलायचं होतं. म्हणजे कॅमेरा हलतोय ना खूप जास्त, मी ना ते सेल्फी स्टिक मागवते, म्हणजे त्याला जर का असं कॅमेरा लावून बोललं ना जास्त हलणार नाही, मागवते मी लवकरच. आणि ना आणखीन एक ना खूप छान व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे, 1-2 दिवसात येईल. आणि बघू उद्या परवा ना थोडीशी सुट्टी घेते की काय असं वाटायला लागलं मी, कारण थोडेसे पाहुणे येण्याचे चान्सेस आहेत. शूट कराल मी, पण एडिटिंगसाठी टाईम भेटणार नाही त्यामुळं. आणि मग काय नाही, मला हेच होतं की माझ्या नवीन फ्रेंड्सला मला खूप मनापासून thank you म्हणायचं होतं. आणि दीपालीताई जसं म्हणत होते सेम तसं होत आहे माझ्यासोबत, म्हणून दीपालीताईंना सुद्धा thank you म्हणायचं होतं. चला तर मग आजचा हा छोटासा ब्लॉग ना इथंच एंड करते मी. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, हेल्दी आणि फिट राहा आणि नेहमी आनंदी आनंदी आणि खुश आणि हॅप्पी राहा. तो भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.